जालन्यातील अंबड तालुक्यातील सुखापुरी फाट्यावर भीषण अपघात झाला. ट्रॅव्हल्स आणि टेम्पोची समोरासमोर धडक होऊन मायलेकींचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अंजना पुरुषोत्तम सापनर वय तीस वर्ष व अनुसया पुरुषोत्तम सापनर वय चौदा वर्ष, राहणार धानोरा, तालुका शेणगाव, जिल्हा हिंगोली असं मृतक मायलेकींची नावे आहेत. तरी अपघातामध्ये दोघेजण गंभीर जखमी आहेत. तर अपघातामध्ये जवळपास सहा जण किरकोळ जखमी झाले आहेत. बीडवरून जालनाकडे येणारी ट्रॅव्हल्स आणि विरुद्ध दिशेने जाणाऱ्या ऊसतोड कामगारांच्या टेम्पोची समोरासमोर धडक होऊन हा भीषण अपघात झाला. मध्यरात्री बारा वाजेच्या सुमारास हा अपघात झाला अशी माहिती जालना जिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर राहुल राऊत यांनी दिली आहे.
सर, मला सांगा, रात्री ऍक्सिडेंट झाला तर नेमकं काय घटना घडली आणि कुठे घडली?
अ, काल रात्रीच्या अ, मध्यरात्रीच्या सुमारास अ, अ, सुखापुरी फाट्याजवळ अ, एक अ, टेम्पोचा अ, अ- अपघात झालेला आहे, जो की बीडवरून अ, भोकरदनला जाताना त्याचा अपघात झालेला आहे. तर ह्यामध्ये अ, सात अ, ते दोन लोकांचा मृत्यू आणि अ, पाच लोक हे अ, जखमी झालेले आहेत. त्यांचा इलाज हा उपजिल्हा रुग्णालय अ, अंबड या ठिकाणी सुरू आहे.
मृताचे नाव काय आणि
मृतांमध्ये एक माता आणि त्यांची मुलगी अ, अशा दोघी जणींचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामध्ये मातेचं नाव आहे अनुसया पुरुषोत्तम सापनार आणि मुलीचं नाव आहे अंजना परशुराम सापनार.
जखमीचे नाव?
अ, जखमीचे नाव बाळासाहेब नाथराव सापनार, विजय नेहरकर, कृष्णा पुरुषोत्तम सापनार, बाळू शेळके, सतीश लवाटे.
अ, सर, हे अ, कुठले राहणारे होते, काही माहिती मिळाली का?
हे अ, बीड अ, अ, बीड जिल्ह्यात केजवरून अ, निघाले होते, पण त्यांचं मूळ पत्त्याचं आणखी तेवढं आपल्याला माहिती मिळाली नाही आम्हाला.
पीएम वगैरे इथे केलंय?
अ, हो, यातील अ, अनुसया पुरुषोत्तम सापनार अ, या मुलीचं अ, म- अत्यावस्था असल्या कारणाने तिला जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आलं होतं. म्हणून रस्त्यामध्ये तिचा मृत्यू झाल्यामुळे त्याचा इथं आपण अ, ज- जालना जिल्हा रुग्णालयामध्ये त्याचा आपण शवविच्छेदन केलेलं आहे. परंतु अंजना परशुराम सापनार ह्या अ, मातेचा अ, म- जागीच मृत्यू झाल्यामुळे त्यांना अंबड उपजिल्हा रुग्णालयात ठिकाणी त्यांचं शवविच्छेदन झालेलं आहे.
सर, आपलं नाव?
अ, मी डॉक्टर राहुल राऊत, अ, वैद्यकीय अधिकारी गट, अ, जिल्हा रुग्णालय जालना.
India news T twenty four bureau report, Jalna.